कसं काय मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर बेसिकली निफ्टीविषयी बोलू काही. जसं आपण काल डिस्कस केलं होतं, कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल तर आपण स्ट्रॉंग बुलिश मुवमेंट एक्सेप्ट केली आणि आज ते मार्केटमध्ये झालं सुद्धा. ऑलमोस्ट 325 पॉईंटची मुवमेंट मार्केटमध्ये आली. ऑलमोस्ट 1.45%ची रॅली झाली आज मार्केटमध्ये. एक स्ट्रॉंग बुलिश मुवमेंट आपल्याला पाहायला मिळाली. बेसिकली दोन इव्हेंट आज मार्केटमध्ये आहेत. डोनाल्ड ट्रम्प डोनू तात्या आणि पुतीन रशियाचे जे आहेत त्यांची मीटिंग होणार आहे रशिया युक्रेन वॉर संबंधित. तर त्याच्यावर काय डिस्कशन होणार आहे हे आपल्याला पाहणं इम्पॉर्टंट आहे. जर एक पॉझिटिव्ह सेंटिमेंट यायचे असतील, जर वॉर स्टॉप होत आहे तर एक पॉझिटिव्ह सेंटिमेंट मार्केटमध्ये येऊ शकतात. बेसिकली मार्केटमध्ये दोन इव्हेंट आहेत. रशिया युक्रेनची जी वॉर चालू आहे त्या संबंधित डोनाल्ड ट्रम्प आणि पुतीन, डोनू तात्या आणि पुतीन यांची मीटिंग होणार आहे इव्हनिंगला. तर त्या डिस्कशन काय होतंय हे खूप इम्पॉर्टंट आहे. जर वॉर थांबण्याच्या संबंधित काही न्यूज येतील तर एक मार्केटसाठी खूप पॉझिटिव्ह सेंटिमेंट येऊ शकतं. सेकंड, फेडचे जे रेट आहेत ते कट होणे एक्सेप्टेड आहे. जर ते होतील तर मार्केटसाठी खूप पॉझिटिव्ह सेंटिमेंट आहेत. सेकंड, जर आपण टेक्निकली पाहतोय तर टेक्निकली मार्केटसाठी काय आहे, विथ प्राइस ॲक्शनच्या हिशोबाने जर आपण पाहतोय तर मार्केट ओव्हरऑल बुलिश सेंटिमेंट आहेत. रेजिस्टन्स, फर्स्ट रेजिस्टन्स आपल्याला फेस करावा लागेल 22,924 आणि सेकंड 22,130चा. डाऊन साईड हा सपोर्ट असेल 22,701चा, 22,700चा सपोर्ट मार्केटसाठी एक काम करेल. एक स्ट्रॉंग मोमेंटम आहे विथ प्राइस ॲक्शन. आणि सेकंड, जर आपण ऑप्शनच्या व्ह्यूनी बघितलं, ऑप्शन डाटाच्या व्ह्यूनी बघितलं तर शॉर्ट साईड जे पुट ॲग्रेसिव्हली शॉर्ट झालेले आहेत तर तुम्ही पाहताय खूप ॲग्रेसिव्हली शॉर्ट झालेले आहेत. जर डाटा पूर्ण एक बुलिश साईड आहे. आणि चेंज इन OI जर आपण पाहतोय, जर एक जे आहेत कॉल अनवाइंडेड खूप ॲग्रेसिव्हली झालेले आहेत, तर ॲज पर the data खूप ॲग्रेसिव्हली मुवमेंट बुलिश येऊ शकते. डिपेंड जे दोन सिनेरिओ आहेत, जे दोन काय न्यूज येतात त्याच्या हिशोबाने, तर ह्या लेवल्स आहेत त्या पॉईंट करा, ट्रेड करा. Thank you so much.